नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींनी जे आहे मेसेज केलेला आहे की सर पैसे आलेले नाहीत, तर आम्ही काय करायचे आहे आता. बघा, पैसे वाटप जे आहे कालपासून सुरू झालेलं आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहेत पैसे येत आहेत. पण असं असताना देखील काही लाडक्या बहिणी जे आहेत या पैशांपासून वंचित आहेत, त्यांना जे आहे पैसे आलेले नाहीत. जर तुम्हाला देखील पैसे आलेले नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी सगळं काही व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. पुढे बघा, बघा अपात्र महिलांची जी आहे यादी समोर आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज जी आहे ही यादी असणार आहे. तर ही यादी देखील मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे, तर ही बघायला विसरू नका. त्यानंतरचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये जे आहे वाटप सुरू आहे. आणि त्यापुढचा प्रश्न अजून महत्त्वाचा आहे की खात्यात पैसे आले नाही, पैसे वाटप थांबला आहे का. बघा, मागच्या वेळेस जे आहे दोन तीन दिवस पैसे वाटप झाल्यानंतर जे आहे थांबलं होतं, मग यावेळेस देखील असं झालं आहे का, पैसे वाटप चालू आहे का, पैसे आलेले नाही मग पैसे वाटप थांबलं का, तर या देखील आपण याबाबत देखील सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिला मुद्दा आपण कव्हर करूया. अनेक लाडक्या बहिणींनी जे आहे मेसेज केलेले आहेत, कमेंट केलेले आहेत की सर खात्यात पैसे अजून आम्हाला प्राप्त झालेले नाहीत, पंधराशे रुपये जे आहेत क्रेडिटचा आम्हाला मेसेज आलेला नाही, मग आम्ही काय करायचे आणि पैसे हे काय येत नाहीयेत, पैसे वाटप सुरू तर आहे ना. तर बघा, याचं उत्तर असं आहे, काल दहा तारीख होती आणि दहा तारखेपासून जे आहे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये यायला सुरुवात झालेली आहे. अनेक जिल्ह्यात जे आहे पहिल्या टप्प्यात पैसे वाटप झालेले आहेत आणि अनेक लाडक्या बहिणींनी कमेंट करून देखील कळवलं आहे की त्यांना पंधराशे रुपये जे आहेत प्राप्त झालेले आहेत. परंतु अजून अनेक अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पैसे प्राप्त झालेले नाहीत, त्यांनी काय करायचं, तर बघा त्यांना का विलंब होतोय, त्यांच्या खात्यात का पैसे आलेले नाहीत, तर याचं उत्तर देखील फार स्पष्ट आहे. बघा, दहा तारीख होती, दहा तारखेला अनेक जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालं, पण त्यानंतर काय झालं, अकरा आणि बारा तारीख, आता हे दोन दिवस जे आहेत दोन दिवस सुट्टी आलेली आहे. आज जो आहे आज शनिवार आहे आणि बँकांना दुसऱ्या आणि चौथ्या जे आहे शनिवारी सुट्टी असते. मग सरकारच्या वतीने जे आहेत पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत, परंतु सुट्टी आल्याच्यानं काय झालेलं आहे, पैशाला विलंब झालेला आहे. आता लाडक्या बहिणींना जे आहे दोन दिवस अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. इथे पैसे येण्याची शक्यता जी आहे फार कमी आहे. मग पैसे येणार तरी कधी, तर बघा तेरा, चौदा आणि पंधरा हे तीन दिवस जे आहेत टप्प्याटप्प्याने जे आहेत अनेक लाडक्या बहिणींना जे आहे खात्यामध्ये पंधराशे रुपयांचा मेसेज येणार आहे. पण तुर्तास आता दोन दिवस मधात सुट्टी आल्याने पैशांना विलंब होत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनी अजिबात काळजी करायची नाहीये. पैसे कुठेही जाणार नाहीयेत. सरकारने चारशे दहा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि या यंदा जी दिवाळी आहे ती सर्वांची गोडच होणार आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना जे आहे पैसे येणार आहेत. तेरा, चौदा आणि पंधरा तारीख लक्षात ठेवा, धडाधड तुमच्या खात्यात जे आहे पैसे येणार आहेत. त्यामुळे आपले खाते इथे तपासायचे आहेत. आता पुढचा मुद्दा लक्षात घ्या. तर पुढचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये जे आहेत पैसे वाटप सुरू आहे. सुरुवातीला मी काही जिल्हे तुम्हाला इथे दाखवत आहे. त्या जिल्ह्यांमध्ये जे आहे पहिल्या टप्प्यात जास्त प्रमाणात जे आहे पैसे वाटप सुरू आहे. त्यामध्ये तर नाशिक, पुणे, मुंबई, औरंगाबाद, कोल्हापूर, नागपूर आणि सोलापूर या ज्या सिटी आहेत यांमध्ये जे आहे पंधराशे रुपये खात्यात पटापट येत आहेत. जास्त प्रमाणात जे आहे इथे वाटप सुरू आहे. कमी प्रमाणात कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहेत तर परभणी, बीड, माजलगाव, हिंगोली, अमरावती, जळगाव, सातारा, सांगली. बघा, सरकारच्या वतीने जे आहे दोन ते तीन टप्प्यात ही प्रक्रिया राबवली जाते पंधराशे रुपये ट्रान्सफर करण्याची. मग या प्रक्रियेत काय होतं, सुरुवातीला काही जिल्ह्यामध्ये जे आहे जास्त प्रमाणात वाटप होतं आणि काही जिल्ह्यात कमी प्रमाणात. पण पुढच्या टप्प्यामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये कमी प्रमाणात झालं होतं पैसे वाटप त्या जिल्ह्यांमध्ये जे आहे जास्त प्रमाणात करून जे आहे सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहे पैसे येतात. त्यामुळे कुठलीही काळजी करायची कारण नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, काही लाडक्या बहिणींना जे आहे पैसे आलेले नाहीत किंवा काही लाडक्या बहिणींना जे आहे जून महिन्यापासून पैसे आलेले नाहीत. तर अशा परिस्थितीत जे आहे बघा अपात्र महिलांची जी आहे यादी समोर आलेली आहे आणि या यादीमध्ये आपला देखील जिल्हा आहे का हे नक्की बघावं. त्यासाठी व्हिडिओ जे आहे शेवटपर्यंत बघा. आता मी एक एक जिल्ह्यांमध्ये जे आहे यादी सांगणार आहे की किती महिला अपात्र आहेत आणि किती महिला पात्र आहेत. तर बघा याची पार्श्वभूमी लक्षात घ्या की ई के वाय सी प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु ई के वाय सी थ्रू कोणत्याही महिलेला जे आहे अपात्र ठरवण्यात आलेलं नाही. सध्या तरी अशी कुठली इन्फॉर्मेशन आलेली नाही किंवा यादी जी आहे आलेली नाही. परंतु सरकारने जे आहे ई के वाय सी करण्याच्या अगोदर एक जी आहे मोहीम राबवली होती, पडताळणी मोहीम. त्यामध्ये जे आहेत अनेक लाडक्या बहिणींची पडताळणी जी आहे झाली होती. अंगणवाडी सेविकांची मदतीने जे आहे पडताळणी झाली होती आणि सव्वीस लाख महिला ज्या आहेत अपात्र ठरवण्यात आल्या होत्या आणि त्याच्यातल्या काही लाडक्या बहिणींचा जो आहे पंधराशे रुपयांचा हप्ता ताबडतोब थांबवण्यात आला होता. आता अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्यांना जे आहे जून महिन्याचा हप्ता आलेला नाही, जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही. मग त्यांना जो आहे आत्ता दिवाळीचा जो हप्ता आहे तो येणार की नाही हा देखील प्रश्न आहे. बघा आता मी तुम्हाला एक यादी दाखवणार आहे. या यादीनुसार तुम्हाला कळेल की या ज्या सव्वीस लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्या होत्या त्यामध्ये जे आहेत कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती महिला ज्या आहेत अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत आणि किती महिला पात्र आहेत. चला आता ती यादी बघूयात आपण. तर आता बघा ही बातमी नीट समजून घ्या. बघा आठ जिल्ह्यांमध्ये जी आहे ही पडताळणी झाली होती. एकूण एकशे तेहतीस अर्जांची जी आहे छाननी करण्यात आली होती. त्यामध्ये जे आहेत त्र्याण्णव हजार जे आहेत महिला पात्र आढळल्या, तर चाळीस हजार महिला ज्या आहेत अपात्र आढळल्या.
तर आता बघा, ही फार महत्त्वाची अपडेट आहे. पासष्ट वर्षावरील आणि एकवीस वर्षाच्या खालील जी आहे लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यात आली होती. ती किती जिल्ह्यांमध्ये? आठ जिल्ह्यांमध्ये पडताळणी झाली. त्यामध्ये किती अर्ज जे आहेत छाननी करण्यात आली? एक लाख तेहतीस हजार तीनशे पस्तीस अर्ज जे आहेत तपासले गेले. त्यामध्ये त्र्याण्णव हजार जे आहेत अर्ज पात्र ठरले, तर चाळीस हजार जे आहेत चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस अर्ज जे आहेत अपात्र करण्यात आले. पुढे बघा, दुसऱ्या टप्प्यात काय केलेलं आहे सरकारने? एका घरात दोनपेक्षा जास्त लाभार्थी आहेत का हे शोधण्यात आले. त्यामध्ये एकूण चार लाख जे आहेत फॉर्म तपासण्यात आले आणि मग त्यामध्ये तीन लाख चोवीस हजार एवढे जे आहेत पात्र ठरवण्यात आलेले आहेत, तर आठ चौऱ्याऐंशी हजार सातशे आठ जे आहेत हे फॉर्म अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. बघा, या दोन मोहीम मिळून किती महिला अपात्र झालेल्या आहेत? तर टोटल एक लाख चोवीस हजार नऊशे सदोतीस एवढ्या ज्या महिला आहेत अपात्र झालेल्या आहेत, त्यांचा पंधराशे रुपयांचा लाभ ताबडतोब थांबवण्यात आलेला आहे. सुरुवातीला जे आहे औरंगाबाद जिल्हा आहे, त्यामध्ये वीस हजार फॉर्म तपासण्यात आले. त्याच्यामध्ये पंधरा हजार लाडक्या बहिणींना पात्र ठरवण्यात आले, तर चार हजार आठशे त्रेसष्ट फॉर्म मात्र अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये बघा, टोटल तेरा हजार आठशे पासष्ट फॉर्म तपासले गेले. त्यामध्ये पात्र जे आहेत नऊ हजार दोनशे चार आणि चार हजार सहाशे एकसष्ट जे आहे फॉर्म अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्या लाडक्या बहिणींचा जे आहे पंधराशे रुपयांचा लाभ जो आहे थांबवण्यात आलेला आहे. पुढे नीट लक्ष द्या. बघा बघा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्याचे एकूण बावीस हजार एवढे फॉर्म जे आहेत तपासण्यात आले. त्यामध्ये जे आहेत सोळा हजार जे आहेत पात्र ठरले आणि सहा हजार अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. यांचा लाभ बंद झालेला आहे. पुढे बघा आहे बीडमध्ये एकूण अर्ज किती तपासण्यात आले? तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. अठरा हजार दोनशे एक्क्या एक्कावन्न जे आहेत महिला पात्र ठरवण्यात आलेले आहेत. पाच हजार चारशे सदोतीस महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बघा धाराशिवमध्ये जे आहेत टोटल अर्ज जे आहेत किती तपासण्यात आले? बारा हजार दोनशे त्र्याण्णव अर्ज तपासण्यात आले. त्यामध्ये जे आहेत आठ हजार एकशे अडतीस पात्र ठरले, चार हजार एकशे पंचावन्न अपात्र ठरलेले आहेत. आता आता पुढचा जिल्हा आहे तो हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये अकरा हजार पाचशे तीन अर्ज तपासण्यात आले. सात हजार जे अर्ज आहेत पात्र ठरवण्यात आले, तर चार हजार चारशे सत्त्याण्णव अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे तो नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये बघा तेवीस हजार एकूण अर्ज तपासण्यात आले, पंधरा हजार अर्ज जे आहेत पात्र ठरवण्यात आले आणि आठ हजार एकशे पाच जे आहेत ते अपात्र ठरवण्यात आले. बघा नांदेड जिल्ह्याचा आकडा फार मोठा आहे, आठ हजारचा आकडा आहे. फक्त किती पंधरा हजार एकशे पासष्ट फॉर्ममधून एवढा आकडा निघालेला आहे. मग त्यानंतर पुढचा नंबर येतो परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये सोळा हजार चारशे चौदा जे आहेत फॉर्म तपासण्यात आले, त्यामध्ये चौदा हजार सत्तावीस एवढे पात्र ठरवण्यात आले, तर दोन हजार तीनशे सत्त्याऐंशी अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे जी आहे ही लिस्ट आहे. या लिस्टमध्ये अनेक लाडक्या बहिणींना जे आहे अपात्र ठरवल्या गेल्यामुळे त्यांना जे आहे दिवाळीचा हप्ता आलेला नाही किंवा जून, जुलै, ऑगस्टचे जे आहेत पैसे आलेले नाहीत.
तर व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.